Swanandi, पण ना बॉलिवूडमध्ये नेपोटिझम आणि नेपोकिड हा शब्द, स्टार किड हा खूप जास्त हिट आणि व्हायरल आहे, कारण त्या प्रकारचं आयुष्यही त्यांच्याकडे आहे किंवा त्या प्रकारच्या अपॉर्च्युनिटी सुद्धा सुद्धा त्यांच्याकडे आहेत.
हम्म.
आपण जर आपल्या मराठी इंडस्ट्रीला कम्पेअर केलं ना, तर आपल्याकडे सगळेच सिनियर कलाकारांचे किंवा मोठ्या कलाकारांची मुलं तितकी काम करतायत का किंवा तितक्या ऑफर्स त्यांच्याकडे आहेत का? तर ना ह्याचं पर्सेंटेज खूप कमी आहे, म्हणजे एक्सपोजरच्या बाबतीमध्ये पण, ग्लॅमरच्या बाबतीमध्ये पण. What is your से आपल्या या मराठी इंडस्ट्रीमध्ये नेमकं ऑफरच्या बाबतीमध्ये किंवा संधी संधी अगेन किंवा त्या दरवाजापर्यंत पोहोचण्यासाठी किती ब्लेस्ड आहात तुम्ही का?
नाही, ब्लेस्ड आहोत म्हणजे मला वाटतं की एकतर कम्पॅरिझन आपण करूच शकत नाही, कारण आर्थिकरित्या जे मॅग्निफिकेशन आहे ना हिंदीचं, म्हणजे अं, बोनी कपूर जर त्याच्या मुलीला लॉन्च करू शकतो आणि तू जा तुझ्याकडे ड्रायव्हर आहे, तुझ्याकडे गाडी आहे, तुझ्या सगळं, तर उदय टिकेकर नाहीच करू शकत आहे मला.
हम्म. या. हम्म.
उदय टिकेकर मला म्हणेल, बाई मी फार फार तुला गाडी देतो, तू जा ऑडिशनला, पण तुला तुझेच पैसे कमवायचे आहेत, माझ्याकडे नाही आहेत तुला द्यायला. हा जो बेसिक एक ही रियालिटी आहे ना, this is the reality of of my life.
या. Yes yes yes.
Marathi कलाकारांनी सगळ्यांनी कष्ट करूनच आपापलं आयुष्य मोठं केलंय ग.
हो हो हो
उलट पी आर केला पाहिजे, सोशल मीडिया केलं पाहिजे, हे माझ्या आईवडिलांना माहितीच नव्हतं.
हो
माझी आई चोवीस तास रियाज करणारी गायिका, फक्त गाण्याशी मतलब ठेवायचा एवढंच माहितीये.
हो
पी आर केला पाहिजे, लोकांना जाऊन भेटलं पाहिजे, पार्टीजना गेलं पाहिजे, हे माझ्या आई वडील, कारण ते त्या काळातले आहेत, त्यांना हे माहितीच नाहीये.
हो. माहित नाहीये. Right right.
So आता आई मला म्हणते, तू पोस्ट नाही टाकलीस का खूप दिवस? आता ती मला म्हणते ही गोष्ट. बट त्या फॉर्मेटिव्ह इयर्समध्ये मला असं वाटतं की अम, मराठी कलाकार सुद्धा, किंवा फॉर that matter माझ्या म- सगळ्यांबद्दल बोलायला नको, माझ्या आयुष्याबद्दल बोलते मी, जे जेव्हा नेपोटिझमचा विषय येतो तेव्हा माझ्या वाढत्या वयात माझे आई वडील माझ्यासाठी आयुष्य सुंदर व्हावं यासाठी इतके झगडण्यात बिझी होते ना की त्याचा फायदा ते तेव्हा घेऊच शकले नाहीत किंवा मला देऊही नाही शकले.
आई गं. हम्म. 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 हम्म.
आयुष्याच्या रहाटगाड्यात ते तेच दोघं जणच की मला घर चालवायचंय, मला मुलीला बघायचंय, माझे आई वडील आहेत म्हातारे, मला त्यांनाही बघायचंय, ह्या सगळ्याच गोष्टींमध्ये ते अडकलेले होते ग. त्यामुळे अम, माझ्या ओळखी झाल्या लोकांबरोबर, पण मला ऑडिशन्स द्याव्याच लागल्या आहेत.
हम्म. द्याव्याच लागल्या. हो.
मी ऑडिशनच दिलेले आहेत आणि मला कामं मिळालेलीच आहेत त्यानुसार.
हम्म.
आता गाणं सिंगिंग कॉम्पिटिशन मी वाईट गायले असते तर कशी जिंकले असते, लोकांना दिसलंच असतं ना.
हो.
फॉर्च्युनेटली किंवा अनफॉर्च्युनेटली आपलं क्षेत्र पण असं आहे की लोकांना कळतं whether you are good or not.
Good or not. Yeah. Right.
So nepotism तुम्ही कितीही कराल, तुम्ही काय त्यांना फर्स्ट चान्स मिळेल फार फार तर, पण त्याच्या पलीकडे काय, you have to have something किंवा you have to be hardworking at least.
हम्म हम्म हम्म. हम्म.
तर ते असे असे खूप कंगोरे आहेत त्याला. मला तर
It is not easy. म्हणजे ऑडिशन तर द्यावंच लागतं किंवा
सोप आणि हे सगळं करून सोपं नाहीच आहे आयुष्य.
नाहीच आहे. हम्म.
म्हणजे अवघड कठीणच आहे आयुष्य ग. मला आठवत आहे लॉकडाऊनमध्ये सुद्धा लोकांना म्हणजे मला असे एक दोन जण म्हणाले तुम्हाला काय ठीक आहे ना, तुम्ही तिघही प्रोफेशनल आहात ना.
एक्झॅक्टली. हम्म.
पण मी म्हटलं आम्ही तिघही दोन वर्ष घरात बसलेलो आहोत, जे
कारण इंडस्ट्रीज ठप्प होती आपली. या.
घरात एकही कमवणारा माणूस नाहीये.
हम्म.
मी माझ्या त्या मैत्रिणीला म्हटलं म्हटलं अगं तुझा नवरा घरी आहे पण त्याला निदान पगार तरी येतोय, आम्ही तिघही दोन अडीच वर्ष काहीच नाहीत.
हम्म.
अवघड गोष्ट आहे ना. म्हणजे आम्हाला परमेश्वराने खूप दिलेलं आहे, कारण म्हणजे आयुष्य जगण्यासाठी जेवढं लागतं तेवढं आणि त्याच्यापेक्षा जास्त परमेश्वरी कृपेने आमच्याकडे आहेच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण अशा कठीण प्रसंगी झळ कोणालाही लागतेच.
लागते. राईट.